गोदातीरी पैठण गावी एकनाथ संत. गोदातीरी पैठण गावी एकनाथ संत. नाथाघरी चंदन घाशी भगवंत. नाथाघरी चंदन घाशी भगवंत. नाथाघरी चंदन घाशी भगवंत. कावडीने पाणी भरी सडा सन्मार्जन करी. कावडीने पाणी भरी सडा सन्मार्जन करी. देवपूजेला उघडून गंध देतसे आनंद. नाथा घरी चंदन घाशी भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. स्वयंपाकाची करणी तयारी सोहम ब्राह्मण भोजन. स्वयंपाकाची करुणी तयारी सोहम ब्राह्मण भोजन. काढून या उष्टे देतसे विडे रुक्मिणीचा कांत. काढून या उष्टे देतसे विडे रुक्मिणीचा कांत. नाथा घरी चंदन घाशी भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. श्रीखंड्याला मारितो हाका गुप्त झाला श्रीहरी सखा. श्रीखंड्याला मारितो हाका गुप्त झाला श्रीहरी सखा. या जगी श्रीहरीचा लागे ना अंत. या जगी श्रीहरीचा लागे ना अंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. गोदातीरी पैठण गावी एकनाथ संत. गोदातीरी पैठण गावी एकनाथ संत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. नाथा घरी चंदन घाशी तो भगवंत. घाशी तो भगवंत. घाशी तो भगवंत. या रे नाचू प्रेमानंदे यारे नाचू प्रेमानंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भवसिंधू तारक नाम, भवसिंधू तारक नाम. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे. ऐशी नामाची आवडी, ऐशी नामाची आवडी, काळ गेला देशोधडी, काळ गेला देशोधडी. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे. आवडीने नाम घोका, आवडीने नाम घोका, म्हणे जना धन एका, म्हणे जना धन एका. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे, रामनामा चिया छंदे, चिया छंदे. देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा देवा माझे मन लागो तुझे पायी. संसार व्यसना पडोने दी, संसार व्यसना पडोने दी, देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा देवा माझे मन लागो तुझे पायी. नाम स्मरण घडो संत समागम, नाम स्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा. देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी. देवा देवा माझे मन लागो तुझे पायी. पायी तीर्थयात्रा मुखी हरिनाम, पायी तीर्थयात्रा मुखी हरिनाम, हाची माझा नेम सिद्धी नेही, हाची माझा नेम सिद्धी नेही. देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी. देवा देवा माझे मन लागो तुझे पायी. अनेक मागणे नाही देवा देवा, अनेक मागणे नाही देवा देवा, एका जनार्दनी सेवा सुख देई, एका जनार्दनी सेवा सुख देई. देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी. देवा देवा माझे मन लागो तुझे पायी. संसार व्यासना पडोने दी, संसार व्यासना पडोने दी, देवा माझे मन लागो तुझे पायी. देवा माझे मन लागो तुझे पायी. देवा देवा माझे मन लागो तुझे पायी, लागो तुझे पायी, लागो तुझे पायी.